नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता अंकुश सव्वालाख. सध्या धम्माल हर्या नाऱ्याची या वेब सिरीजमध्ये मी पहिले काय एपिसोड केलेले आहेत. मध्यंतरी मला काम आल्यामुळे मी काय एपिसोडमध्ये नव्हतो, पण पुन्हा नव्याने मी 81 एपिसोड पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर माझी एंट्री नाऱ्या म्हणून होत आहे. पहिलंही नाऱ्याचं कॅरेक्टर केलेलं आहे आणि त्या पहिल्या पर्वामध्ये ही ऋतुजा साठे हिने माझ्या बायकोचे म्हणजे संगीची भूमिका केलेली आहे आणि आता दुसऱ्या पर्वामध्ये माझी एंट्री होत आहे. बघूया संगीचं काय म्हणणं आहे. संगी, बोल.
<laughs> मला काहीच बोलायचं नाही आता. बघू माझी रिॲक्शन काय होते. जेव्हा ह्यांची बायको येईल तेव्हा.
तर बघूया. आता आमच्या दुसऱ्या पर्वामध्ये अशी गंमत होणार आहे की ऋतुजा साठे पहिल्या पर्वामध्ये माझी बायको दाखवलेली आणि दुसऱ्या पर्वामध्ये माझ्या नवऱ्याची बायको, म्हणजे मी तिचा नवरा दाखवलो आणि आता दुसऱ्या पर्वामध्ये मी दुसरं लग्न करून येतोय. त्यावेळेस माझ्या पहिल्या बायकोच्या काय रिॲक्शन असेल हे पाहायचं असेल तर धडाकेबाज फिल्म प्रोडक्शनला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमचे धमाल हर्या नाऱ्याची वेब सिरीज पाहायला विसरू नका. मी अंकुश सवालाख आणि अभिनेत्री ऋतुजा साठे. धन्यवाद.